5 लाख अनुयायी होते आणि त्यांचे आपण वंश. हा ग्रंथाचं वाचन कुटुंब प्रमुखांनी आपल्या मुलाबाळांना घेऊन ते ग्रंथाचं वाचन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ इंग्रजीमध्ये लिखाण केलेला आहे. त्याचा अनुवाद मराठीमध्ये, हिंदीमध्ये अनेक लेखकांनी अनुवाद केलेला आहे. आषाढ पौर्णिमेपासून ते अश्विनी पौर्णिमेपर्यंत हा वर्षावास चालतो. 3 महिने एकत्र जिथं बुद्धविहार आहे तिथं भिक्खू संघ वर्षावास करत असतो आणि त्या गावामध्ये लोकवस्तीमध्ये उपासक उपासिका, श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका भिक्खू संघाचं प्रवचन ऐकण्यासाठी आवर्जून उपस्थित असतात. तसं आपण इथं एक विहार निर्माण करत आहोत. आत्ताच भंतेजीने सांगितलं की आपल्या दानातून कष्टातून विहार निर्माण झालं पाहिजे. त्या गावामध्ये 100 घर आहेत ना? 100 घर आहेत की नाही? 50 घर आहेत. 50 घरातून 50 लोक रोज आठवड्यातून एक दिवस विहारात गेलंच पाहिजे. मी कुठं सांगितलं? बाबासाहेबांनी सांगितलं, दर रविवारी बुद्ध विहाराकडे चला. बरोबर आहे ना? तर आपण 50 घरे आपण आपल्या विहारामध्ये जर आपण नीतिनियमाने दररोज जर आपण विहारात गेलो किंवा आठवड्यातून एक दिवस त्रिशरण पंचशील आणि सर्व कुटुंब प्रमुखांनी आपल्या घरातल्या सगळं सदस्याला घेऊन विहारात खाली हाताने जायचं नाही. आपल्या घरासमोर फुलाचं झाड असेल, फुलं घेऊन जा, अगरबत्ती घेऊन जा, मेणबत्ती घेऊन जावा, पण दान आपल्या हाताने काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. तर बुद्ध विहाराकडे जाऊ. आणि आपण दिवसाला 100 रुपये जर कमवत आहोत, 100 रुपये जर कमवत आहे तर 99 रुपये आपल्या मुलाबाळासाठी खर्च करायचे. किती? 99 रुपये आपल्या मुलाबाळासाठी खर्च करायचे आणि एकच रुपया, जसं आपल्याला 2 मुलं आहेत, तिसरा मुलगा म्हणजे धम्म, तर धम्माला आपण 1 रुपया दान दिलंच पाहिजे. एक छोटासा गल्ला घरी तयार करायचा.
आणि आठवड्याला एक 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 रुपया 50 कुटुंबाने एक एक रुपया जर टाकत गेलं आणि 5 वर्ष प्रोजेक्ट चालत गेला तर किती होतात? किती होतात? तरी असा आपण आपल्या दानातून, कष्टातून आपण ते दान आपण गोळा करत गेलो तर विहारामध्ये एक एक वस्तू घेऊ शकत असतो. कुणाला हे अमुक द्या, तुम्ही तमुक द्या, हे आश्वासन देतात आणि जातात. कारण दान देणं म्हणजे ज्याला धम्माचे संस्कार आहेत त्यालाच कळते दान म्हणजे काय. हे पंचशील जे तुम्ही गळ्यात पट्टे घातल्यात नाही पंचशीलच्या, ते नुसतं घालून चालणार नाही, त्याचं आचरण महत्वाचं. आचरणात आता जे त्रिशरण पंचशील म्हणलो आपण.
धम्मासी वंदिता मी, संघासी वंदुनिया, भीमास पूजितो मी.
संघास वंदुनिया, भीमास.